सेवालाल. संत सेवालाल महाराज जयंती निमित्ताने अ, भाषण स्पर्धा आयोजित केली होती. मी मी आता सादर अ, तिसऱ्या तिसऱ्या स्पर्धकाला सादर आमंत्रित करते. नमस्कार, माझे नाव कोमल. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री. आ पंधरा फेब्रुवारी या निमित्ताने आमच्या शाळेमध्ये एक भाऊ आले होते आणि त्यांनी सेवालाल महाराज या जय जयंती निमित्ताने भाषण स्पर्धा, चित्रकला स्पर्धा व निबंध स्पर्धा या तीन स्पर्धा घेतल्या. त्यामध्ये मी मी भाषण स्पर्धामध्ये भाग घेतला आणि मी अ, संत सेवालाल महाराज यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. संत सेवालाल महाराज यांचा जन्म पंधरा फेब्रुवारी सतराशे एकोण एकोणचाळीस रोजी झाला. त्यांच्या वडिलाचे नाव भीमा नाईक व त्यांच्या आईचे नाव धर्मयाट. ते त्यांनी आपण सेवालाल महाराज यांची जयंती का करतो? कारण की त्यांनी आपल्या देश आपल्या देशासाठी खूप मोठं काम केलं आहे. आपल्या बंजारा समाजासाठी सुद्धा खूप काम केलं आहे. आपल्या समाजाला बंजारा न म्हणता गोर बंजारा असं सुद्धा म्हणतात. आणि अ, अ, आपला बंजारा आपण का बनीज या शब्दावरून बंजारा हा शब्द पडला. आणि अ, आपण पहिले असं वि बनीज या शब्दावरून विना विना गिना विना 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 या शब्दावरून सुद्धा विना या शब्दावरून बंजारा हा शब्दसुद्धा पडलेला आहे. आणि संत सेवालाल महाराज यांनी देशासाठी इतके मोठे काम केले आणि त्यांनी सर्व त्यांनी भेदभाव न करता सर्व सर्व समाजाला एकजुटीने राहावं असं त्यांचा संदेश होता. पण आपण एकजुटीने राहावं, त्यांचा मान राखावा असं. आणि आपण त्यांचा मान रा राखतोच, पण आपण त्यांची जयंतीसुद्धा साजरी करतो. त्यांनी जे काही म्हटलं त्याचं आपण पालन करतो का असं सुद्धा विचार करावा. त्यांनी म्हटले की दारू पिऊ नका, तर आपण असं त्यांचं पालन करतो का? नाही ना. तर आपण सुद्धा त्यांचं पालन करावं, दारू पिऊ नये. त्यांनी सांगितलं की बोकड कापावं का? नाही ना. तर आपण का कापतो? त्यांचं पालन करतो का? असं आपण सुद्धा आपल्या आपल्याला आणि आता सर्व सर्व माणसंसुद्धा त्यांचं पालन करतात, पण त्यांनी जे काही म्हटलं त्याचं काही काहीच माणसं त्याचं पालन करतात व सर्व मा द- सर्व माणसं काही माणसं दारू पितात तर काही करत पित नाही. पण सर्व घरा घराघरामध्ये दसऱ्याला द घराघरामध्ये बोकड कापतात. ते म्हणले होते बोकड कापू नका. आपण सर्वां ते म्हणले होते की शिक्षण मुलींना मुलांना सर्वांना एक शिक्षण द्या. तर आपण मुलींना असं मागं ठेवतो, मुलांना प मुलांना सु मुलांनाच पुढे करतो. पण आता आता कोणत्याही शाळेत जा, कोण कुठेही जा, तर मुलीच पुढे दिसत आहेत. त्यांनी सांगितलंच होतं शिक शिक्षणामुळे मान माणूस जागृत होतो. आणि आता आपण मुलींना मुलांना सर्वांना शिकवलं पाहिजे सर आणि सर्वांनी एकजुटीने राहिलं पाहिजे. आपण सर्वांनी जे जयंत्या साजरा करतो त्या मला असं वाटतं की त्या जयंतीमुळेच आपण एकजुटीने राहतो, आपण सर्वांची एकजुटी वाढते असं मला वाटतं. आणि आपण सेवालाल महाराजांनी ज्या ज्या गोष्टी सांगितलं त्याचं पालन करावं. जसं त्यांनी जसं म्हटलं की एकजुटीने राहा, जस शिवाजी महाराज शिवाजी महाराजाच्या नंतर सेवालाल महाराज जन्माला आले आणि त्यांनी इतकं जसं शिवाजी महाराजांनी जसं काम केलं ते त्यांनी सुद्धा तसंच काम केलं आणि आपण त्यांचं मान राखला पाहिजे एवढं म्हणते आणि धन्यवाद.